अरे दिला यदन का एकच भारी, दिला यदन का एकच भारी, मनुवाद्याच्या तोंडावर, जातीवाद्याच्या तोंडावर हो. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. सगळ्याला विनंती आहे की माझ्या बंधू भावाला सगळ्याला, साऱ्या महाराष्ट्रातच नाही अनेक देशामध्ये सांगते की सगळ्याला विनंती करून सांगते की आपण सगळ्यांना बुद्धविहार आपल्याला एक यासाठी आहे. माझ्या आई बहिणीला सुद्धा सांगते.
आज Bhima koregaon शौर्य दिवस आहे 1 जानेवारी आणि आपण आता बघितलं असेल की थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी आतषबाजी करून या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं, समता सैनिक दलाच्या वतीने अभिवादन करण्यात आलं, भिक्खू संघाच्या वतीने अभिवादन करण्यात आलं आणि आपण आता बघताय की या ठिकाणी रात्रीचे जवळपास 1 वाजून गेलेलं आहे आणि 1 वाजून गेल्याच्या नंतरही सुप्रसिद्ध गायिका कडुबाई खरात या ठिकाणी आलेल्या आहेत. आताच त्यांनी या शौर्य स्तंभाला अभिवादन दिलेलं आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्ही इथं आल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतं?
या ठिकाणी आले मी पुन्हा एकदा माझ्या भीम सैनिकाला क्रांतीचा jay bhim करते. आणि मी आज ज्या सुरवरांना आपण मानवंदना द्यायसाठी आलो आहे, आता ह्या कोरोनाच्या ओघानं जर काही माझे सैनिक आले नसेल तरी यांना सुद्धा घरून सैनिक व्हायना पण मानवंदना दिली पाहिजेत. माझ्या आई बहिणीला सुद्धा सांगणं आहे, माझ्या महिलाला सुद्धा सांगणं आहे की ह्या वर्षी तर समजा कोरोनानं हे केलं पण पुढच्या वर्षीसुद्धा सगळ्या समाजानं यायचं विसरायचं नाही आहे. आणि एक मला असं वाटतं आहे, एक आश्चर्यच वाटतं आहे की या ठिकाणी कोणती सुविधा नाही आहे. या ठिकाणी महिलासाठी पुरुषसाठी सभागृह बांधण्यात यावं ही शासनाला विनंती आहे माझी की प्रत्येक ठिकाणी व्यवस्था झालेली आहे. आणि आमच्या या ठिकाणी 500 वीर जे गेलेत त्यांना आम्ही मानवंदनासाठी लांबून लांबून येतो, बाहेर देशातले लोक येतात, तर इथं कोणतीही व्यवस्था नाही आहे. शासनाला ही हात जोडून नम्रतेची विनंती की इथं सभागृह बांधण्यात यावं, इथं आमची सुविधा सगळी झाली पाहिजे. Bhima koregaon म्हणलं म्हणजे सगळ्याला आनंद वाटतो की सगळे माझे भीम सैनिक असेल, बहुजन समाज असेल, सगळे येतात आणि यांच्यासाठी सगळ्या सुविधा तयार केल्या पाहिजेत, हीच विनंती आहे.
आपण एक महिला आहात, सुप्रसिद्ध गायिका आहात, आपला एक वेगळा फॅन आहे, तर तुम्ही सगळ्या ह्या तमाम आंबेडकरी महिलांना, आंबेडकरी अनुयायांना काय सांगाल तुम्ही?
मी महिलांना सांगते, अनुयायांना सांगते की प्रत्येक गावामध्ये बुद्धविहार आहेत, त्या ठिकाणी आपण जाऊन सनी वंदना घेतली पाहिजेत. महिलांना संध्याकाळी एक झालं पाहिजेत. विहार म्हणजे याच्यासाठी असतं की सगळे संघटनेत यावं, सगळ्यांना एक व्हावं, विचारवंत व्हावं. की सगळ्याला विनंती आहे की आपण धम्म चळवळ जर चांगली चालू ठेवली तर इथून पुढं आपलं चांगलं करणार. सगळ्याला विनंती आहे की माझ्या बंधू भावाला सगळ्याला, साऱ्या महाराष्ट्रातच नाही अनेक देशामध्ये सांगते की सगळ्याला विनंती करून सांगते की आपण सगळ्यांना बुद्धविहार आपल्याला एक यासाठी आहे. माझ्या आई बहिणीला सुद्धा सांगते की मी सुद्धा त्या aurangabad मध्ये राहते, तर मी 200 250 महिला घेऊन सनी दररोज त्या बुद्धविहारामध्ये आम्ही वंदनासाठी जातोय.
की अशी प्रत्येक गावाला एखादी महिला जर चळवळीची असली तर तिनं सगळ्याला समेट करून घेतलं पाहिजेत, सगळ्यांना मानवंदना वंदना घेतली पाहिजेत आणि भीमा कोरेगावला दरवर्षी मानवंदनासाठी आलेच पाहिजेत की हे ह्या वेळेस कोरोनानं धिंगाणा घातला आहे की ह्या वेळेस आपल्याला काही बोलता येत नाही, कारण की कायदाच आपल्या बापाचा आहे, आपल्या बापानं कायदा लिहून ठेवला आहे, आपल्याला कायदा हातात घेता येत नाही आहे. पण प्रत्येक वर्षी भीमा कोरेगावमध्ये माझ्या समाजानं, बहुजन समाजानं सगळ्यांना आलं पाहिजे आणि त्या 500 सुरवीरांना मानवंदना दिली पाहिजे. हीच
शेवटचं की आम्हाला असं कळालं की तुमचं एक नवीन गाणं रिलीज झालेलं आहे, मग ते गाणं जरा प्रेक्षकांना आपण ऐकवलं तर बरं होईल थोडं.
अरे दिला यदन का एकच भारी, दिला यदन का एकच भारी, मनुवाद्याच्या तोंडावर, जातीवाद्याच्या तोंडावर हो. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. जय भीम, जय.